तुर्येमध्ये माझा अखंड रहिवास, निवृत्ती म्हणे अविनाश तुर्या करी. स्थूल देह निमता सूक्ष्म उरता, कारणी हारपता कैसे झाले. ज्ञानदेव म्हणे महाकारणी नांदे, निवृत्तीचे आनंदे दाखविले ते. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा, त्यातला श्लोक क्रमांक चोवीस आणि माऊलीने त्यावर सातव्या अध्यायात ज्ञानेश्वरीमध्ये एकशे त्रेपन्न क्रमांकाच्या ओवीने केलेलं भाष्य याचं आपण आज चिंतन करणार आहोत. अव्यक्तम व्यक्तिमापन्नम मन्यन्ते माम बुद्धया परम भाव मजानंतो ममाव्ययम अनुत्तमम. भगवंत या ठिकाणी खेद व्यक्त करत आहेत की ज्याकरिता मी मानव देहाची निर्मिती करा केली, ज्या उद्देशानं केली, तो उद्देश बाजूलाच राहतो आहे. विषयाच्या मागं लागून मनुष्य मला पूर्णपणे जाणून घेत नाही आणि अशा अल्पबुद्धीमुळं त्यांनी अंतिम साध्यापर्यंतही जाऊ शकत नाही. केवळ अज्ञानामुळं असे काही लोक भगवंताचं परम अविनाशी रूप जाणू शकत नाही. महाराज, ब्रह्मसंहितेमध्ये स्पष्ट सांगण्यात आलं आहे की केवळ वेदाध्यायन वेदाध्यायनद्वारे किंवा भगवंताचं भगवंताच्या विषयीचं पूर्ण ज्ञान होऊ शकत नाही आणि त्यामुळंच भगवंताचीच अवकृपा अप्रत्यक्षपणे अशा भक्तावर होते. कारण भगवंत स्वतः सिद्ध आहेत, विषय हा त्यांचाच असावा आणि त्याकरताच खरं तर मानव देहाची निर्मिती आहे. योग्यांच्या जवळ असलेली ही योनी आहे, कारण सिद्ध अवस्था प्राप्त झाल्याशिवाय मनुष्य योनी प्राप्तच होत नाही महाराज.
अतिशय निसटतं अपयश आलेलेच लोक या ठिकाणी मनुष्य देह धारण करून येतात. नाहीतर चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये कोणत्या योनीमध्ये भगवंताचा परिचय होतो महाराज? किंवा भगवंताची प्राप्ती करून घेण्याचं सामर्थ्य एकाही योनीमध्ये नाही, मनुष्य योनी जर सोडली तर. नर करणी करे तो नरका नारायण बन जाय. परंतु नर तशी करणी करत नाही, उलट नरकाप्रती जाण्याचीच करणी करतात. आणि त्याला कारण मायेनं आच्छादल्यामुळं त्यांना स्वस्वरूपाचा पूर्णपणे विसर पडतो. मानवाचा उद्धार होण्याकरता, जीवाचा उद्धार होण्याकरता भगवंताचीच कृपा व्हावी लागते. अर्जुनावर भगवंताची कृपा झाली, पण ती काही उगाउगी झाली नाही महाराज. त्याकरता अर्जुनाला पूर्णपणे शरण जावं लागलं. अर्जुनच दुसऱ्या अध्यायात सातव्या श्लोकामध्ये म्हणतो, कार्पण्य दोषो उपहत स्वभाव पृच्छामि त्वाम धर्म सम्मूढ चेताः. मी अतिशय दुर्बल आहे देवा, अज्ञानी आहे, मूढ आहे, मूर्ख आहे मी, मला काहीच कळत नाही, त्यामुळे माझे मनशांती पूर्ण विस्कळीत झालेली आहे. माझं हित कशात आहे, अहित कशात आहे हेही मला कळत नाही. म्हणून देवा या श्रेयसा निशितम ब्रूहि तन्मे, माझ्या हिताचं काय आहे ती तू सांग. म्हणजे अर्थातच भगवंतानं सांगितल्यानंतर ते ओबे टू ऑर्डर सांगितल्याबरोबर आज्ञेचं पालन करण्याच्या पवित्रेमध्ये अर्जुन आला, तेव्हा भगवंताने कृपा केली, तेव्हा भगवंतानं त्याला तत्वज्ञान सांगितलं, तेव्हा भगवंताने त्याला पूर्ण ज्ञानाची प्राप्ती करून दिली. आणि मग पूर्ण ज्ञानाची प्राप्ती झाल्यानंतर अर्जुनाला कळालं की कर्ता करविता हा एक मात्र परमात्मा आहे, आपण निमित्त मात्र आहोत. कारण भगवंताने सांगितलं की निमित्त मात्र भवसाचिन, हे अर्जुन तुला फक्त निमित्त व्हायचं आहे, हे युद्ध मी कधीच तुझ्या बाजूने त्याचा रिझल्ट लावलेला आहे. विजयी माळ गळ्यात घालण्याकरता तुला फक्त निमित्त मात्र होऊन युद्ध करायचं आहे. सर्व कर्माचं कर्तेपण हे जीवाच्या ठिकाणी निमित्त मात्रच असतं महाराज. ती करणी भगवंताचीच असते आणि त्यांच्या आज्ञेनं, त्यांच्या इच्छेनं अर्थात कर्मफळही जीवाचं त्याला तितकंच कारणीभूत असतं. त्या कर्मफळानुसार भगवंत ते ते कर्म त्या त्या जीवापासून करून घेत असतो. परंतु ते करत असताना मी केलं हे म्हटलं की संपलं.
मी केलं की त्या ठिकाणी कर्मफळ तयार होतं आणि कर्मफळ तयार झालं की पुन्हा वासना शिल्लक राहतात आणि त्या पूर्ण करण्याकरता पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम, या जन्ममृत्यूच्या सापळ्यातून जीव कधी मुक्तच होऊ शकत नाही. म्हणून त्याकरता फक्त एक करायचं, सर्व भावे भगवंताच्या ठिकाणी शरण जावं. जे काही वाट्याला आलेलं कर्म आहे ती भगवंताची इच्छा आहे, भगवंताच्या इच्छेनं ते मला कर्तव्य कर्म म्हणून करायचं आहे. प्रासादिक स्वरूपानं आम्ही ते कर्म करावं म्हणजे मग त्याचं फळ निर्माण होत नाही. कर्मण्येव अधिकार असते मा फलेषु कदाचनम. अगदी निर्ममो निरंकार स्वामित्वाचा कुठेही लवलेश न ठेवता आपण ते कर्म करायला पाहिजे, तरच भगवंताची कृपा होते. आणि एकदा भगवंताची कृपा झाली की भगवंताचं अविनाशी स्वरूप, सर्व व्यापक असं जे स्वरूप आहे ते भक्ताला सहजपणे कळतं. यावर माऊली भाष्य करताना ज्ञानेश्वरी सातवा अध्याय ज्ञानविज्ञान योग एकशे त्रेपन्न क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, हे ऐसे कासया करावे जे अमृतीही रिगोनी मरावे, ते सुखे अमृत होऊन का नसावे अमृता माझी. <laughs> अरे एवढा मोठा चांगला देह, मनुष्याचा देह भगवंताने प्रदान केलेला आहे, त्याच्याद्वारे हे संपूर्ण विश्वामध्ये चराचरामध्ये भरलेला तो भगवंत, त्याला ओळखून घ्यावं आणि त्याच्याशी एकरूप होऊन जावं. कुठलं काहीच कर्म शिल्लक राहत नाही महाराज. परंतु असं असताना जीव मात्र आशेमध्ये गुरफटला आहे, लोभामध्ये गुरफटला आहे आणि त्यामुळं इतकं साधू संतांनी हे दालन उघडं करून दिलेलं आहे, अमृत कुंभ भरून ठेवलेला आहे, अमृताचा सागर आहे. त्या सागरामध्ये मनुष्य देह मिळाल्याबरोबर मनुष्य उडी घेतो आहे, परंतु तोंडाला पट्टी बांधतो आहे. पूर्ण वासनांच्या आहारी जाऊन अमृतमय असलेलं प्राप्त झालेलं हे संपूर्ण विश्व, हे भगवंताचं दालन विषयामागं लागून जीव ते अव्हेरतो आहे. ते अमृत होऊन कान नसावे. त्या अमृताच्या सागरात उडी मारली त्याच वेळेस ज्यावेळेस देह प्राप्त झाला माणसाचा, परंतु तोंड त्यानं घट्ट पकडून ठेवलं, तोंड बंद करून ठेवलं. ते कसं बंद करून ठेवलं? आपण आधी केलं त्याचं. परी तैसे न करीती प्राणिये वाया आपुल्या हितिये वाणिये जे पाहता ती पाणीये तळहातीचे नी. हे तळहातावर पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये मी आता पोहून येतो असं विषय हे अल्प क्षणभंगूर सुख देणारे विषय ते मानवानं आपलेसे केले आणि अथांग असा अमृताचा सागर त्यामध्ये पोहत असतानाही तोंड बंद करून ठेवलं. तोंड उघडलं असतं ते अमृत परमात्मा परमार्थरूपी अमृत जर सेवन केलं तर अमृतासारखाच अमर होऊन जाईल. ते अमरत्वा करण्यासाठी या विषयामध्ये का गुरफाटाव माऊली म्हणतात. हे ऐसे कासया करावे जे अमृती ही रिगोनी मरावे ते सुखे अमृत होणे का नसावे अमृता माझी. परिसपा सव्यसाची मूर्ती लाभोनी देहाची खंती करती कर्माची गावंडेगा. अरे प्राप्त करून घेण्याचं सामर्थ्य बळ या मानव देहामध्ये असताना उगीच विषयामागं पडत सुटली ही खंत माऊली या ठिकाणी व्यक्त करतायत. भगवंत अर्जुनाला सांगतात की हे ऐसे कासया करावे जे अमृती ही रिगोनी मरावे ते अमृत होणे का नसावे अमृता माझी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.